गोविंदराव राठोड असतील आणि आता दहा वर्ष आमदार तुषार राठोड आहेत. एकाच व्यक्तीकडे सत्ता जास्त काळ राहिली ना, त्या माणसाला सत्तेची मस्ती येते. ते मस्ती जिरवण्यासाठी आपल्याला खतगावकर पाटलाची गरज आहे. मित्र, आपण असंतुष्ट वर्ग आहे, आपण बरेचसे संतुष्ट आहात, कमी संतुष्ट नाही. म्हणून आपण बालाजी पाटील खतगावकर यांच्या त्यांनी आपल्याला बोलवलं नाही, आम्हाला बालाजी पाटील खतगावकरची गरज आहे हे प्रत्येकानं ठरवलं पाहिजे. बालाजी पाटील खतगावकरला माझी गरज नाही, बालाजी पाटील खतगावकरची गरज मला आहे हे प्रत्येक मतदारांना ठरवलं पाहिजे. या तालुक्यामध्ये हा लोकशाहीचा तालुका आहे, हुकुमशाही चालवून देणार तालुका नाही. म्हणून इथल्या एकाच व्यक्तीची हुकुमशाही दाबण्यापायी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आदरणीय बालाजी पाटील खतगावकर यांच्या पाठीशी खंबीर उभं राहून मतदान जरी बालाजी पाटील खतगावकर कोणत्या खेड्यात पोहोचू शकले नसतील किंवा वापण्या वाडी तांड्यावर पोहोचू शकले नसतील, अजून कोणत्या गावातील मोठा प्रस्थापित पाटील असेल त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नसतील, परंतु आपण त्यांना बाजू पटवून देण्याची ताकद इथल्या बसलेल्या सर्व कार्यकर्ते मध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि येणाऱ्या काळात आपला विजय निश्चित आहे, आपला विजय निश्चित आहे बालाजी पाटील खतगावकरच्या माध्यमातून. आता आमच्या काटे साहेबांनी सांगितले नाव बालाजी आहे, मी जास्तीचा वेळ घेणार नाही, एवढं सांगून संपतो. नाव बालाजी आहे, प्रत्येकानं तिरुपतीला जाते, सर्वात मोठं देवस्थान तिरुपती आहे. आपण आता ऑनलाईन करायला कोणी हे विमानानं चाललंय आणि काही काही जणाला तिरुपतीमध्ये गेल्याच्या नंतर ज्यांना पायदळ जाते ना त्याला प्रथम दर्शन आहे, ज्यांना पायदळ जाते ना त्याला प्रथम दर्शन आहे. त्या पद्धतीनं सामान्यातल्या सामान्य लोकांची जाणीव ठेवून काम करणार बालाजी पाटलाकडे नोंद आहे. म्हणून मित्र हो, येणाऱ्या काळात जसं तिरुपतीचा बालाजी दान टाकले त्यालाही प्रसन्न होते आणि दान न टाकणाऱ्यालाही प्रसन्न होते, त्या पद्धतीचा बालाजी पाटील खतगावकर आहेत. म्हणून येणारा काळ हा आपला निश्चित आहे, निश्चित आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
बालाजी पाटलाकडे ना जात ना पात हे लोक देणार आहेत तुम्हाला साथ. या ठिकाणी दुसरे साहेब सांगत असताना आम्हाला चालू आमदारांच्या धमक्या आल्या साहेब. आता साहेब उमेश मुंडे साहेब युतीचा धर्म आहे, आम्ही बी नवीन शिवसेनेत प्रवेश केल्या, परंतु आमचं काही चुकलं असेल तर जाहीर सांगावं त्यांनी, परंतु विनाकारण जर व्हॉट्सअपवर ग्रुपवर जर वाद करत असेल आमचे पोरं चांगलेच खमक्या तयार आहेत. कारण या ठिकाणी जाती जाती मेले मुंड्यांना या ठिकाणी सांग साहेब जाती जाती म्हणजे भांडण लावायचं आमदार काम करायले, धमक्या द्यायचं काम करायले, त्याला तर मुखेडचा वीरभद्र मंदिर पावणारच आहे.
वीरभद्र पाळलेला आहे, पावणारच आहे. मी सांगतो साहेब तुम्हाला या ठिकाणी सकाळी पोस्ट आणि साहेब तुम्हाला नंतर नंतर दाखवतो, लोक काम करत आहेत. मी सर्वांना विनंती करतो, खतगावकर साहेबांच्या अगोदर तीन उमेदवार आले आणि निघून गेला झालं असेल होतं, साहेब जाहीर सांगत आहेत मी उमेदवार राहणारच आहे आणि साहेब तुम्हाला आम्ही निवडून आणणारच आहे, असा या ठिकाणी उचलला आहे विडा आणि या आमदारांची घालून टाकला पिढा. या ठिकाणी साहेब आता अधिक न बोलता आम्हाला साहेब मड्याची बी घाई काढता येते आणि जर माझ्या लेकराची आम्ही मागायची हो साहेब खानदानी आम्ही सुरू केल्या साहेब, आता आम्ही सुरू केल्या डॉक्टर साहेब, सवार साहेब आणि गोजेकर साहेब तुम्हाला शेवट करायचा आहे. म्हणून या ठिकाणी अधिक न बोलता नारायण दादा मला सूचना केली कमी बोल, वाजत गाजत येते आता मांगबाज्या, वाजत गाजत येईल मांगबाज्या आणि मुखेडचा विकासाचा आनंदवाडी होणार आहे राजा. एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.
तुम्ही बालाजी पाटलाला बघा, त्यांचं विद्वत्ता पहा, त्यांचं विकासाबद्दल ज्ञान पहा, त्यांच्या विविध योजनाबद्दल त्यांची माहिती पहा आणि त्यांना किती किती जिल्ह्याच्या कमिशनर ठिकाणी त्यांनी योजना आणलेल्या आहेत, किती किती ठिकाणी काम केल्याचा त्यांचा अनुभव आहे, मंत्रालयामध्ये काम केल्याचा अनुभव आहे आणि या अनुभवाची शिदोरी घेऊन त्यांनी आपल्या तालुक्याला त्या अनुभवाचा वापर इथं करणार आहेत. मित्रांनो, तो वापर जर करून घ्यायचा असेल तर सर्वप्रथम प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या गावात गेलं पाहिजे. गावातून गावात जाऊन बूथ बांधणी करा, कार्यकर्ते जमा करा. आपली वाट बघत आहेत कार्यकर्ते. कार्यकर्त्यांना वाटते की हे यानं बी नको त्यानं बी नको, आम्हाला बदल तर करायचा आहे, लोकांना बदल तर करायचा आहे. आणि मित्रांनो, माझी नम्रतेची विनंती आहे, आपल्याला शेवटी फाईट दोघातच होणार आहे. तिसरा माणूस माहित आहे, तिसरा माणूस मॅनेज माणूस आहे. शेवटी मॅनेज होणार आहे, ते तिकडेच मॅनेज होणार आहे, तिकडेच मॅनेज होणार. तुम्ही बघा, तीन तीन वेळेचा अनुभव आहे, इथलं प्रत्येकाला अनुभव आहे. शेवटी फाईट फक्त बालाजी पाटील आणि तुषार राठोड मध्ये राहणार आहे. आणि ते फाईट सुद्धा गोविंद राठोड साहेबाला आमदार केल्या, तुषार राठोडला आमदार झाला, दुसऱ्यांदा तुषार राठोड आमदार झाला. आपल्या बापाच्या घरची आमदारकी नाही, तीन तीन चार चार वेळेस आमदार व्हायला. ही लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये बदल पाहिजे आणि बदल झाला तरच मुखेडचा विकास होतो. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही बालाजी पाटलासाठी काम करा, पण जास्त बालाजी पाटलाला बी त्रास देऊ नका. तुम्ही स्वतः गावात जा, गावात जाऊन काम करा. आता ही पंधरा दिवसामध्ये जर आचारसंहिता जर झाली तर भाऊसाहेब पाटलासारखं घराणं होते.
आम्हाला सतरा दिवसामध्ये वेळच भेटला नाही. एकोणीस गावामध्ये आम्ही पोहोचलो नाही. एकोणीस गावामध्ये भाऊसाहेब पाटील तोंडच दाखवलं नाही, वेळच नव्हता साहेब. असं होऊ नये म्हणून बालाजी पाटील तीन महिन्यापासून अहोरात्र काम करत आहेत, प्रत्येक माणसाला भेटत आहेत, प्रत्येक माणसाचा सन्मान करत आहेत. तुम्हाला त्यांचा आता हजार नावाची यादी त्यांना तोंडपाठ आहे मुखेडच्या लोकांची, आणि ते मुखेडचे रहिवासी झालेत. साहेबांनी घर घेतलेलं आहे, ऑफिस खोललेलं आहे, इथं येऊन राहिलेत, प्रत्येकाच्या घरी भेटी झालेल्या आहेत साहेब. अहो रात्र मेहनत फक्त चार तास त्यांना झोप आहे, पण या त्यागाचा कुठेतरी आपणही फायदा उचलला पाहिजे आणि आपल्याला बालाजी पाटलांची गरज आहे. आता असं कोणीतरी म्हणलं त्यांना आपली गरज नाही, आपल्याला मुखेडला आपल्याला बालाजी पाटलांची गरज आहे. म्हणून हात जोडून विनंती आहे, तेवीस तारखेचा मेळावा जर यशस्वी करायचा झाला तर आपल्याला अंग झाडून काम करावं लागेल. मी माझा दवाखाना बंद करून आलोय साहेब. मला हे मुखेडचं असलं विकास यायचे रस्ते, तुम्ही तुम्हाला काय झालंय, तुम्हाला मुंबईची, ठाण्याची, पश्चिम महाराष्ट्राची सवय झाली, त्या रोडची, त्या विकासाची, त्या शेताची, ते कारखाने बघून एका एका तालुक्यात दोन दोन तीन तीन कारखाने, चार चार कारखाने. आमच्याकडे एकच कारखाना आहे, ते बी धडत चलना. आणि आमचे लोक एकोणीस गाड्या, चाळीस गाड्या ट्रॅव्हल्स रोज संध्याकाळी मुंबईला, पुण्याला. आणि दिवाळीच्या नंतर तर साहेब बिहारा बिहार, दिवाळीच्या नंतर मुखेडमध्ये व्यापारी कसं गिराईक येते असं तोंड वासून बघते ना, सगळे लोक उसाला. म्हणजे एवढी परिस्थिती. आणि साहेबाला वाटते आम्हाला पश्चिम महाराष्ट्र, मुखेडला पश्चिम महाराष्ट्र करायचं स्वप्न साहेब बघत आहेत आणि हे साहेबाचं स्वप्न साकार होणार आहे. जोपर्यंत आपण मेहनत करणार नाही तोपर्यंत मुखेडमध्ये विकास होणार नाही. म्हणून नम्रतेची विनंती आहे की आपण वेळ न घालवता स्वतःचं गाव आता स्वतः सांभाळा, नाहीतर आम्हाला जबाबदारी देऊन टाका साहेब. तुम्ही या गावामध्ये काम करा, तुम्ही या सर्कलमध्ये काम करा, आजच जबाबदारी द्या, आज होत नसेल तर चार दिवसांनी जबाबदारी द्या, पण आम्हाला काम करू द्या. म्हणून नम्रतेची विनंती आहे की आपल्याला साहेब तर आमदार तर होणार आहेत, साहेब तुम्हाला गोरगरिबाच्या फार शुभेच्छा आहे आणि तुमचं नाव बालाजी असल्यामुळं आम्हाला देवरूपी मुखेडला माणूस भेटलेला आहे. म्हणून मी माझी नम्रतेची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण बालाजी पाटलासाठी सर्वजण आपण कष्ट करूयात आणि बालाजी पाटलांना आमदार करूयात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.